महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले साहेब यांचा हा विजय जवळजवळ 26,000 पार करून गेलेला आहे. तरी तो विजय हा केवळ जनतेचा आहे, पण त्याच्यामध्ये खाडीपट्टा हा मुळातच काँग्रेसनी उबाठा यांचा बालेकिल्ला होता आणि तो आज आम्ही ढासळून केलेला आहे. माझे सहकारी, आमचे सर्व पदाधिकारी असतील, सुहेबभाई पाचकर असतील, इक्बाल सेठ असतील, एकनाथ सुकुम असेल, कृष्णा सुकुम असेल, ह्या विभागातील असतील, आमचे मालक सोन्याशेठ, राजा मोले, राहुल उकिडे, राहुल कदम, ही सर्व मंडळी पदाधिकारी, त्याचप्रमाणे महिला आघाडी यांच्या जोरावर आम्ही आता पहिला इतिहास खाडीपट्ट्यात पण घडला की 900ची लीड पहिल्यांदा दिलेली आहे. चौथ्या टर्मलामध्ये पहिल्यांदा लीड ही साधारण 900 मताची खाडीपट्ट्यातून दिलेली आहे. आणि आजचा विजय हा आमच्या खाडीपट्ट्यातल्या नाही तर तमाम महाड विधानसभेतल्या जनतेने दिलेल्या कामाचे हा विजय आहे, त्यामुळे त्यांना श्रेय जातो आहे.